विधानसभा निवडणूक जवळ येताच सर्व पक्षांची जोरदार तयारी चालू झाली आहे. महाविकास आघाडी पूर्णपणे भाजपला व महायुतीला टार्गेट करताना दिसते. लोकसभा निवडणुकीत महाविकास आघाडीला मिळालेल्या यशानंतर महाविकास आघाडी विधानसभेत आपलं सरकार आणण्याच्या तयारीत दिसते. पण इतकं सगळं असलं तरी महाविकास आघाडीचा मुख्यमंत्री चेहरा कोण असणार हे अजूनही ठरलं नाहीये. मुख्यमंत्री पदासाठी महाविकास आघाडीत मुख्यमंत्री चेहऱ्याचा वाद अजूनही संपला नाहीये. उद्धव ठाकरे मुख्यमंत्री पदासाठी इच्छुक असल्याचं त्यांनी वारंवार सांगितलंय, पण काँग्रेस नेते त्यांना अजूनही विरोध करत आहेत. तसेच आता काँग्रेस प्रदेशाध्यक्ष नाना पटोलेंनी यावर वक्तव्य केलंय. नक्की विषय काय झाला आपण जाणून घेऊया. त्यापूर्वी कृपया आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. महाराष्ट्रात विधानसभा निवडणुकीची तयारी राजकीय पक्षांकडून सुरू झाली आहे. दोन्ही राष्ट्रवादी व काँग्रेसकडून यात्रा काढल्या जात आहेत. त्याचवेळी महाविकास आघाडीकडून विधानसभा निवडणुकीचे रणशिंग फुंकण्यात आले. यावेळी महाविकास आघाडीतील शिवसेना उबाठा, काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटाने महायुती आणि भाजपला लक्ष्य केले. शिवसेना उबाठा नेते उद्धव ठाकरे यांनी मुख्यमंत्रीपदाचा चेहरा आत्ताच जाहीर करा, माझा त्याला पाठिंबा असल्याचे आवाहन काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेसला व्यासपीठावरून केले. परंतु उद्धव ठाकरे यांच्या या मागणीची दखल दोन्ही पक्षांकडून घेतली गेली नाही. तर शरद पवार यांनी या मागणीवर मौन बाळगले. तर नाना पटोले यांनी दिल्लीश्वरावर हा विषय टाकला. उद्धव ठाकरे नक्की काय म्हणाले होते? मुंबईतील षण्मुखानंद सभागृहात शुक्रवारी महाविकास आघाडीचा संयुक्त मेळावा झाला. या संयुक्त मेळाव्याच्या निमित्ताने उद्धव ठाकरे यांनी आपली मागणी लावून धरली. उद्धव ठाकरे यांच्या दिल्ली भेटीत काँग्रेसकडून मुख्यमंत्री पदाचा उमेदवार जाहीर केला गेला नाही. त्यामुळे मेळाव्यात बोलताना उद्धव ठाकरे म्हणाले, आत्ताच उमेदवार जाहीर करा, मी पाठिंबा देतो. उद्धव ठाकरे किंवा इतर कोणाचे नाव जाहीर करा. या ठिकाणी पृथ्वीराज चव्हाण आहेत, शरद पवार आहेत, आत्ताच निर्णय घ्या, असं उद्धव ठाकरे यांनी आपल्या भाषणात म्हटले. त्यानंतर काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांनी उद्धव ठाकरे यांची मागणी धुडकावून लावली. त्यांनी मुख्यमंत्री पदाचा उमेदवार कोण असणार हे वरिष्ठ नेते ठरवतील, ते तुमचे आमचे काम नाही, अशा शब्दात उद्धव ठाकरे यांना उत्तर दिले. त्यामुळे दोन्ही पक्षांनी उद्धव ठाकरे यांची मागणीची दखलच घेतली नाही. त्याच पाठोपाठ मिलिंद नार्वेकरांनी सुद्धा पत्राद्वारे आपलं मत मांडले. त्यात त्यांनी म्हटलंय, उद्धव ठाकरे यांना मुख्यमंत्री पदाचा उमेदवार घोषित केला जाणार नसेल तर उद्धव ठाकरे यांनी विधानसभेसाठी महाविकास आघाडीचे प्रचार प्रमुख म्हणून कार्य करू नये. त्यांना मुख्यमंत्री पदाचा उमेदवार जाहीर केल्यावरच त्यांनी प्रचार प्रमुखाची जबाबदारी स्वीकारावी. लोकसभा निवडणुकीत काँग्रेस आणि राष्ट्रवादीला जास्त फायदा झालाय, त्यामुळे उगीच प्रचार प्रमुखाची माळ आपल्या गळ्यात बांधून त्याचा इतरांना फायदा करून घेऊ नये. या सर्व प्रकरणातून वेगळं राजकारण दिसून येत आहे, असे शिवसेना उबाठा आमदार मिलिंद नार्वेकर यांनी शिवसैनिकांना दिलेल्या पत्रात म्हटले. उद्धव ठाकरे यांच्या मागणीवर काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेसकडून प्रतिसादच दिला गेला नाही. शरद पवार यांनी आपल्या संपूर्ण भाषणात या विषयावर मौन बाळगले. त्यांनी मुख्यमंत्री पदाबाबत शब्दही काढला नाही. यामुळे सत्ता आल्यास उद्धव ठाकरे यांना मुख्यमंत्री करण्यास शरद पवार सुद्धा तयार नाहीयेत का, असा प्रश्न निर्माण झालाय. कारण महाविकास आघाडीचे चाणक्य म्हणूनच शरद पवार यांची ओळख आहे. एका बाजूला महाविकास आघाडी लोकसभेसारख्या विधानसभेत सुद्धा जागा जिंकून आणण्याच्या तयारीत आहेत, तर दुसरीकडे मुख्यमंत्री पदासाठी त्यांचे अंतर्गत वाद मिटत नसल्याचे दिसत आहे.
जर महाविकास आघाडीचं सरकार आलं तर मुख्यमंत्री पदासाठी तुमची पसंत कोणाला असेल? तुम्हाला काय वाटतं? तुमचं मत काय आहे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा.